स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. मोहपा येथे कार्यकर्ता संवाद व दिवाळी संमेलन कार्यक्रम उत्साहात. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी मोहपा येथे कार्यकर्ता संवाद व दिवाळी संमेलन कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात विविध विकासांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच दिवाळीनिमित्त स्नेहसंमेलनाचा आनंददायी माहोल अनुभवता आला. प्रसंगी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख, डॉक्टर राजीव पोतदार, श्री मनोहर कुंभारे, श्री सुधाकर कोहळे, श्री अरविंद गजभिये, श्री किशोर रेवतकर, श्री बापूसाहेब हळदे, श्री श्रीकांत येनुरकर, अशोकराव मानकर, अशोक धोटे, प्रमोद हत्ती, इमेश्वर यावलकर, मीनाताई तायवाडे, बेबी धुर्वे, नानाजी काथवटे, रामराव मोवाडे, संदीप उपाध्ये, आदर्श पटले तसेच स्थानिक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.